भडकेल येथे चोरट्यांनी किराणा दुकान फोडले. दोन लाख सत्तर हजार रुपये चोरट्यांनी लंपास केले आहेत. ही घटना दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता अंमळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. अंमळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या भडकेल या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या बंद किराणा दुकानात आणि दाराचे व खिडकीचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. काउंटरमध्ये ठेवलेले दोन लाख सत्तर हजार रुपये लंपास केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी विनोद पांडुरंग आहेर व एकोणचाळीस वर्ष, व्यवसाय ऊसतोड मुकादम व किराणा दुकानदार, राहणार भडकेल, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये अंमळनेर पोलीस ठाण्यात कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास अंमळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सपकाळ हे करत आहेत.